माझी फी कोण घेणार?
अहो घेतलं बाबा, आताच घेतलेली.
हा घे, हा घे. महिंद्रा थार रॉक्स का? मग आजोबांकडून दहा लाख रुपये आण जाऊन जा.
आणू?
हा बोल.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे माऊली.
मी अंगणवाडीतनं आलोय
मी अंगणवाडीत आलोय.
आणि मी पुढच्या वर्षी पहिलीला ऍडमिशन घेणार आहे.
पुढच्या वर्षी पहिला ऍडमिशन घेणार आहे.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बसवले.
बोसरे. चावी कुठे ठेवली होती रे इतक्या वेळ तू? कुठं सायकलीला वय? लका आप्पा सकाळी चावी किती वेळ हुडकत होते तुला माहिती आहे का? तुला जेव्हा बघल तेव्हा तुझ्याकडे चावी आवडती. तुला टू व्हीलरचं आकर्षण आहे, फोर व्हीलरचं आकर्षण आहे. तुला आवडती का टू व्हीलर फोर व्हीलर? हा, new Bolero, Mahindra Thar Roxx का? मग आजोबांकडून दहा लाख रुपये आण जाऊन जा. हा इकडे बघ, इकडे बघ, डाऊन पेमेंट करायला दहा लाख रुपये. हा हा गेला बघा आजोबांना दहा लाख रुपये मागायला. काय म्हणले आप्पा?
माझे पैसे द्या म्हणलं.
किती
आप्पाने काय दिलंच नाही पैसे.
नाही दिलं ना? मग जाऊ दे, आपल्या आपल्या कष्टाने आपण घेऊ मग. हा तुला हा तुला अशी सायकल आणली ना तशी तू मोठा झाल्यावर महिंद्रा थार घेऊ तुला. हा हा मग मी जाऊ मग, मला सोलापूरला जायचं ड्युटीला. हा चालतंय, मी संध्याकाळी येतो मग. हा चालतंय चालतंय,
संध्याकाळी कसं?
संध्याकाळी दहा अकरा वाजता येतो की आता.
हा का? दहा अकरा नको, पाच वाजता या.
हा मग बर पाच वाजता येतो. हा चालतंय चालतंय. हा राईट आणतो याला. चल आता बाय कर मला, मी चाललो. अरे बंद का केली?
हे कसं काय कसं काय?
अरे माझी माझी फी कोण घेणार?
अहो घेतलं बाबा, आताच घेतलेली.
हा घे, हा घे.
बाय. मग ब्रेक नव्हता दाबला.
हा
चालू करताना ब्रेक नव्हता दाबला तुम्ही.
बर बर ब्रेक दाबतो आता.
मित्रांनो, ही जी तुम्हाला समोर दिसतंय दृश्य ते सोलापूर महानगरपालिका आहे आणि ह्या साईडला गार्डन आहे, झाडी वगैरे आहे बऱ्यापैकी. वीस रुपयाचं आणलंय आता. किती किती रुपयाचं आणलंय?
वीस रुपयाचं.
हा चालतंय. तू काय केलं दिवसभर सांग बरं?
हम्म, खेळलो.
खेळला?
हम्म.
अं, हे तर ह्या खडीच्या ढिगाऱ्यावर उड्या मारल्या का?
नाही, तेव्हा तेव्हा दीदी बरोबर ना, दीदी बरोबर दीदी बरोबर काय खेळलो सांगू का?
हा. हम्म. हा.
दीदी बरोबर हे खेळलो ना, मॅडम मॅडम खेळलो.
बर बर बर. मॅडम मॅडम बर बर चालतंय चालतंय. आ- आलो का नाही? उशीर लागला सोलापूरवर यायला, पण आलो का नाही लवकर? हा, तर चला तर मग मित्रांनो, संध्याकाळचा दहाचा टायमिंग आहे, आपण सोलापूरवरून आलेलो आहे. तर माऊली भैया खुश झालेला आहे. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, सी यू.